केंद्र सरकार पुरस्कृत Vaikunth Mehta National Institute of Cooperative Management, Pune अर्थात व्हॅमिकॉम यांच्या वतीने ओडिशा राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील विविध कार्यकारी सहकारी सोसायट्यांचे चेअरमन, संचालक आणि सचिव यांनी त्यांच्या अभ्यास दौरा दरम्यान पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी उलाढाल असलेल्या नारायणगाव व राजुरी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीस अभ्यासात्मक भेट दिली. यावेळी वैकुंठ मेहता संस्थेच्या कार्यकारी संचालिका प्रोफेसर विजयाश्री एम भगवती मॅडम यांच्यासह संस्थेच्या साळुंखे मॅडम, ओडिसा येथील बाळापोखरिया SCS Nilgiri Patna Khordha सोसायटीचे चेअरमन सागर बलियार सिंग, संचालक दुष्मंता कुमार मोहपात्रा, सचिव बानामली बालाबंत्री, नंदापूर लॅम्प्स लिमिटेड जिल्हा कोरापूटचे चेअरमन सुरेश पांडा, संचालक गोपालकृष्णा बेपारता व जगन्नाथ पंगी, कोलनारा लॅम्प्स जिल्हा रायगडाचे चेअरमन शुक्रू परिबाका, संचालिका श्रीमती सौदामी आचार्य, पल्ली प्रसादराव तालिसिंगी SCS AP Sobona येथील चेअरमन जोलंदा छेदापोटी, संचालक पोडीनाला हरिप्रसाद यांचे स्वागत नारायणगाव सोसायटीचे चेअरमन संतोष नाना खैरे, व्हाईस चेअरमन किरण वाजगे तसेच संचालकांनी केले. या प्रसंगी ओडिशा येथून आलेल्या विविध सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव गणेश गाडेकर यांनी केले, तर आभार व्हाईस चेअरमन किरण वाजगे यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.